जय महाराष्ट्र मित्रांनो, बातमी येत आहे मुंबई शहरातून. शिवसेनेच्या बाबतीतली सर्वात मोठी घडामोड. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला मोठं यश तर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला मोठं खिंडार. काय म्हटले संजय राऊत आणि सचिन अहिर यांनी? मित्रांनो, मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा पुन्हा मोठा बोलबाला. मुंबईत शिंदे सेना रिकामी. ठाणे, कल्याण, डोंबिवली, नवी मुंबईसह मुंबईच्या बहुतांश भागातून शिंदेचे सर्वच नेते उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार. नेमकं काय घडलंय मित्रांनो, बघूया सविस्तर महत्वाची अपडेट. महाराष्ट्राच्या राजकारणाला एक नवीन कलाटणी देणं देणारी आणि नवीन संशोधन करणारी महत्वाची अपडेट. गेल्या तीन महिन्यांपासून उद्धव ठाकरेंचे आमदार फुटणार, आमच्याकडे येणार, आमच्याकडे प्रवेश करणार अशा बाता शिंदेगटातील महत्वाचे नेते करत होते. मात्र आता त्यांचाच नवीन त्यांच्यावरच डाव उलटल्याची चर्चा सुरू झाली आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे तसेच महाविकास आघाडी यांची संबंध महाराष्ट्रात युती आता होते. या सगळ्या घटनांमुळे महायुती उघड्यावरती पडायला सुरुवात झाली आहे. याचमुळे मुंबईतील जवळजवळ पन्नास नगरसेवकांचा ताफा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडे लवकरच प्रवेश करतोय असा दावा शिवसेनेच्या वतीने करण्यात आलाय. पन्नास नगरसेवकांची यादी देखील आपल्यापर्यंत पोहोचते मित्रांनो. त्यामुळे नेमके कोण आहेत ते नगरसेवक ते देखील आपण पाहणार आहोत. कल्याण डोंबिवली असेल, ठाणे असेल आणि इकडे मात्र बृहन्मुंबई क्षेत्रातील जवळजवळ पन्नासच्या आसपास नगरसेवक उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडे प्रवेश करण्यासाठी आतुर झाले आहेत. आगामी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी जातनिहाय जन जातनिहाय सोडत आता जाहीर होईल. त्या ज्या सोडतीनंतर मुंबईत मात्र सगळ्यात मोठा राजकीय भूकंप घडवण्याची हालचाली उद्धव ठाकरेंकडून सुरू झाल्याची माहिती सगळे सध्या समोर येते. त्यामुळे उद्धव ठाकरेंचा आवाज आता मुंबईसह महाराष्ट्रात घुमतोय आणि शिंदे सेना रिकामी होते. ज्या प्रकारे उद्धव ठाकरेंनी पक्ष बांधणीला सुरुवात केली होती, मुंबईमध्ये मनसेला सोबत घेतलं होतं आणि इतरत्र महाविकास आघाडीला सोबत घेतलं. या सगळ्या घडामोडींमुळे आता अतिशय सावध भूमिका घेत उद्धव ठाकरेंनी आपल्या पक्षाची भूमिका जाहीर केली आहे. यामुळेच शिंदेगटातील काही माजी आमदार देखील उद्धव ठाकरे यांच्या संपर्कामध्ये आहेत. एकनाथ शिंदेची शिवसेना काही दिवसच सत्तेमध्ये राहील, त्यानंतर मात्र ती सत्तेत राहणार नाही असा दावा शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या वतीने केला गेलाय. दिवाळीनंतर नोव्हेंबर महिन्याच्या आसपास शिंदे सेना संपलेली असेल, शिंदे सेनेला नवीन पक्ष नवीन चिन्ह मिळेल, तेव्हा उद्धव ठाकरेंचाच मोठा दमदार शानदार विजय महाराष्ट्रात होईल हे पुन्हा एकदा ठाकरेंनी सांगितलंय. तेव्हा राज्यात खूप मोठी राजकीय उलथापालथ घडणार आहे. त्या पाठीमागे उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे दोन्ही पक्षामध्ये खूप मोठी राजकीय घडामोड घडणार असं म्हटलंय. त्यामुळे आगामी दोन पंधरा ते वीस दिवसामध्ये राज्यात पुन्हा राजकीय बदलाचे नवीन वारे सुरू झालेत. मित्रांनो, याकडे आपण कसं पाहताय? मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत येणाऱ्या पन्नास नगरसेवकांची यादी, त्यानंतर मात्र ठाकरेंच्या शिवसेनेकडे येणारा शिवसेना धनुष्यबाण चिन्ह, त्यानंतर शिंदे सेना रिकामी होईल. याबद्दल आपला आपणास देखील हे वाटतंय का की उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे सुरू झालेला ह्या नवीन नगरसेवकांचा, नवीन नगर नेत्यांचा प्रवेश आगामी काळात वाढतच जाईल, शिंदे सेना रिकामी होईल, या अशा प्रकारची स्थिती सध्या शिंदेगटाची झाल्याचं समजतंय. मित्रांनो, मुंबईतून झालेला हा प्रवेश आगामी काळात खूप मोठं राजकीय समीकरण बदलेल अशी शक्यता बना बनते आहे. आपणही आपल्या प्रतिक्रिया द्या. पुन्हा एकदा मुंबईत महाराष्ट्रात ठाकरे राज.